हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अंधारातील स्पर्श. पुण्यातील औंध भागातील एका जुन्या इमारतीत मयुरा अपार्टमेंट नावाचा एक फ्लॅट होता. नेहा, 27 वर्षाची, आर्किटेक्ट म्हणून काम करणारी मुलगी, नुकतीच तिथे राहायला आली होती. नोकरीमुळे दिवसभर व्यस्त असली तरी रात्री फ्लॅटमध्ये एकटेपणा तिला बोचत असे. पहिल्याच आठवड्यात तिला काही विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. रात्री दिवे बंद करून झोपायचा प्रयत्न करताना कुणीतरी हलके शेजारी बसल्यासारखं वाटे. कधी हवेचा झोत अनपेक्षितपणे चेहऱ्यावरून जाई. सुरुवातीला तिने हे फक्त कल्पना समजून हसून टाकलं. पण एके रात्री ती अचानक जागी झाली आणि तिच्या हातावर कुणाचा तरी कोमल स्पर्श जाणवला. भीतीनं ती थरथर कापली. दिवा लावला, पण खोली रिकामी होती. दुसऱ्या दिवशी नेहा शेजारच्या एका आजींकडे चौकशी करू लागली. आजी म्हणाल्या, "मुली, तू ज्या फ्लॅटमध्ये राहतेस तिथे आधी आर्यन नावाचा एक तरुण राहत होता. तो पियानो वाजवायचा, एकटा असायचा. काही वर्षांपूर्वी अचानक त्याचा मृत्यू झाला. पण त्याचं मन इथून गेलं नाही, असं सगळे सांगतात." नेहाच्या अंगावर काटा आला. तरीही ती घाबरली नाही. तिला कुठेतरी आतून वाटलं, तो स्पर्श भीतीदायक नव्हता, तर ओळखीचा, प्रेमळ होता. पुढच्या काही दिवसांत नेहाला जाणवलं की रात्री खिडकीत बसली की हलकासा संगीताचा सूर ऐकू येतो. ती हळूहळू त्या अज्ञात उपस्थितीशी बोलू लागली. मनातल्या मनात, "आर्यन, खरंच तू आहेस का इथे?" आणि जणू उत्तर म्हणून वाऱ्याचा कोमल झोत तिच्या चेहऱ्यावर येई. हळूहळू नेहा त्या अंधारातील स्पर्शाशी जोडली जाऊ लागली. तिच्या मनात एक विचित्र पण निर्मळ प्रेमाची भावना जागी झाली. एके रात्री मात्र तिला स्वप्नात आर्यन दिसला. उंच, गोरा, डोळ्यांत दुःख आणि प्रेमाचं मिश्रण. तो म्हणाला, "नेहा, माझं अपूर्ण नातं मी तुझ्याशी पूर्ण करतोय. पण आता मला जावं लागेल. तुझं आयुष्य अजून सुरू व्हायचं आहे. माझं इथे संपलं आहे."
नेहाच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, "तू नसलास तरी तुझ्या स्पर्शाची जाणीव माझ्या आयुष्यात कायम राहील." दुसऱ्या दिवशीपासून फ्लॅटमध्ये त्या रहस्यमय हालचाली थांबल्या. ना संगीत, ना वाऱ्याचे झोत, ना स्पर्श. पण नेहाच्या हृदयात एक अमूल्य नातं उमटलं होतं. अंधारातील तो स्पर्श, जो कायमचा प्रकाश बनून तिच्या आयुष्यात राहिला. कधी कधी नाती रक्ताच्या नात्यांपेक्षा किंवा प्रत्यक्ष भेटीपेक्षा मोठी असतात. ती मनाच्या, आत्म्याच्या स्पर्शातून उमलतात आणि आयुष्यभर प्रकाश देऊन जातात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.